हाय नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. झाला का स्वयंपाक ही? आता भावा बहिणीनं मी स्वयंपाक केला, ही केला. आता योगिता गेली तर कायच करमाना, उगं बघास बघास वाटतंय. योगिता गेल्यापासनं तर मी नुसती आपली गप बसली होती. मला ते किती प्रयत्न केलं तिनं, जेव जेव जेव, तर भावा बहिणीनं मी काय जेवलीच नाही, मला करमलंच नाही. ती गेल्यापासनं उदास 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 वाटतंय. पोरी असल्यामध्ये कसं आहे भावा बहिणींनो, आपल्या काहीतरी मजा करत्यात, ही करत्यात, मजाचं बोलत्यात, ही करत्यात. मग मला भारी वाटतं, आनंद वाटतो त्यांच्याबरोबर ही. तर आता आपण कवा नटत नाही, काय नाही, आपलं हाय असं. गावाला चालली तरी मी हाय अशीच जाते. मला मस्त नटू वाटत नाही, काय नाही एकटीला. तर योगिताने ह्याच्या दिवशी भरपूर नटावलं मला, जत्रा दिवशी. अगं म्हणलं नको नको, मला नाही आवडत, नाही मी येत ही करत. तर म्हणली नटकी अगं, जाऊ आपण जत्रेला ही. मग भावा बहिणीनं छबिन्याला गेले मी. छबिन्याला नेलं ही बळबळ. परत दुसऱ्या दिवशी बी म्हणली चल की अगं, गजरं घेतलं होतं, हे घेतलं होतं. म्हणजे भावा बहिणींनो आपल्या पोरी जवळ हे असलं म्हणजे त्यांना काय घेतलं की मला पण घेत्यात, पण मला सहसा <laughs> नटूच वाटत नाही. बळबळ मला नटावलं, छबिन्याला नेलं, हे केलं. परत तिथनं मग मी ऑर्केस्ट्रा बघायला गेली. हे ती आली तिकडं, म्हणलं बघायचं आहे का तुला ऑर्केस्ट्रा? इथं म्हणले नको बाय, मी चालली झोपायला, तुम्हीच बघा. आणि मला पण चल चल म्हणत होती. तर म्या काय म्हणलं की आता घरी आल्याच्या नंतर बी झोप लागायची नाही काय नाही. भरपूर म्हणलं कालवान हिनं, म्हणलं झोपच लागायची नाही, त्यापेक्षा म्हणलं मी हिथंच बसती. मग बसले भावा बहिणीनं, चांगलं ऑर्केस्ट्रा संपस्तवर बघितलं आम्ही. ज्यावेळेस ती म्हणली की आता समाप्त झालं, कार्यक्रम समाप्त झाला, मग त्यावेळेस मग उठून आलो. तर तोपर्यंत योगिता जागीच होती. ती म्हणली बाय दार लावून हे मी झोपली तर आई बसल बाहेर वरडत. तर मग ती जागीच होती आम्ही येस्तोपर्यंत. तर भावा बहिणीनं सकाळपासून गेली तर काय सुद्धा करमाना, मला उदास उदास वाटतंय. आणि ती निघाल्याच्या नंतर मला तर भरपूर वाईट वाटलं आणि रडाय आलं, पण म्हणलं नको बाया रडायला. परत म्हणलं तिला कसं तरीच वाटेल, हुरहुर वाटेल म्हणलं तिथं गेल्यावर की आय रडली, आय रडली. म्हणून भावा बहिणीनं तसंच म्या घट्ट मन केलं आणि तिला रस्त्याला घालवाय गेली आणि म्हणलं दमाने जा बरं का. आणि म्हणलं तू तुझा फोन येस्तोवर घरी पोचतोवर माझ्या काय जीवा जीव यायचा नाही बाया. म्हणलं भरपूर ट्रॉपिंग असतं. म्हणलं पाहुणं आम्हाला सोडवाय आलतं तेव्हा म्हणलं आम्ही एवढं उडूशा एवढं उडूशा रस्त्याने पाहुणं आणायचं बराबर. म्हणलं गाडी एवढं उडूशा रस्त्यातनं घालवायचं हे करायचं. आणि म्हणलं तू बाई आता एकटीच चालले म्हणल्यावर मला भरपूर काळजी लागल. आणि ही ज्या वेळेस म्हणलं तू पोचशील ही वचील तेव्हाच म्हणलं माझ्या जीवात जीव येईल. मग परत मला पूनमने फोन केला की आई योगिता पोचली म्हण, फोन बिन आलता का? तर म्या म्हणलं नाही अगं, त्याच काळजीत मी बसली या. म्हणलं बसली खुर्ची मी तिचाच विचार करत. आणि म्हणलं तिला फोन बिन करावा तर म्हणलं ट्रॉपिंग भरपूर असतं आणि ती एकटीच गेलेली आणि मग काळजी लागते एकट्या बाया माणसाचं, बाया माणूस एकटं गेल्याच्या नंतर ही काळजी लागते. मायरो पण लागली होती तिच्या मागं रडत. मग मायरूला तिनं कशी तरी ही केली आहे का नाही मायरू? निघाले होते का नाही तू आतो बरं? मग सांग की मावशांना काकाला मी निघाले होते मग आतो बरं. आणि मग आता मायरूला कशी तरी गप बसावली. मग परत ती पोचल्याच्या नंतर मग पुन्हा म्हणली आई मी फोन लावते ग. तर म्या म्हणलं बघ ग लावून. तर ती मला म्हणली तू पण तशीच लाईनवर राहा, बंद करू नको फोन. मग नाही केला मी बंद. मग पूनमने फोन लावल्यावर म्हणली पोचली का नाही योगिता? मग ती म्हणली हो अगं आत्ताच पोचली मी. आणि म्हणली मी आईलाच फोन लावणार होती तर तुझाच फोन आला. तर ती म्हणली मग आईला गे लाईनवर. तर ती म्हणली आईन मी आधीच बोलत होतो, आई लाईनवरच आहे. मग योगिता म्हणली आई मी पोचली, काय काळजी करू नको. तेव्हा भावा बहिणीनं माझ्या जीवा जीव आला. म्हणलं पोचली ना व्यवस्थित आणि येरवाळी पोचली आपली, म्हणलं बरं झालं. नाही तर मला काळजी लागते हो भावा बहिणींनो. माझं काळज म्हणजे लय हावळा ह्या, भीती उत्पन्न होती ही होती. आणि कोण असं एकटं दुकटं चाललं की मला काळजी लागते ही होती. तर मस्त रडायला लय आलतं मला, पण तसंच मी गप गिळलं की म्हणलं परत हिला लयच वाईट वाटेल घरी गेल्यावर ही, आणि म्हणलं आय रडली आय रडली, म्हणलं सारखीच काळजी करत बसल. तसंच भावा बहिणीनं घट्ट मन केलं आणि घालावली तिला. परत मायरूला समजावली तिच्या आईनं. मायरो भरपूरच रडत होती जायचंय जायचंय म्हणून. तर भावा बहिणीनं सारखं जायचं आणि यायचं जायचं यायचं. मग तिला मी खवाळली योगिताला, म्हणलं सारखं जायचं आणि यायचं, मग तिनं शाळा शिकावी का नाही शिकावी? म्हणलं शाळेचं तिच्या डोक्यात सुद्धा बसायचं नाही. सारखं म्हणलं आतोकडं जायचंय ना आतोकडनं घरी जायचंय हीच करत बसल. तर ती म्हणली मायरू शाळेत जा बरं का तू. तर मायरू म्हणले हा उद्यापासनं मी जाणार शाळेत. जाणार ना उद्यापासनं शाळेत तू?
तर मायरो म्हणली हो जाणार मी शाळेत उद्यापासनं. आणि तेव्हा का आत्तासुद्धा म्हणते हो जाणार. तर शाळा शिकायची, आत्या येईल परत तुला, येईल की तुला भेटायला परत.
कवा येते?
तर असं आहे बघा भावा बहिणीनं मायरोचं कशी तरी गोल होते.
आणि लगेच जाते ते.
मग लगेच जाते तर तिला नांदायला नको आहे.
कोणाला?
हा तुला नांदायला तिला जायचं, तिचा परपंच ही नको आहे तिनं करायला, का आपल्यापाशीच बसायचं सारखं तिनं? आ
मला लढाई असं नाही आलं.
रडायचं नाही, शाळा शिकायची आपली मस्त पाकी, ही करायचं, आनंदात राहायचं. आत तुम्ही चांगली आहे, मी शाळेत जाते, आतू मी रोज शाळेत जाणार, मग तू मला भेटायला ये, मला मेकअपचं सामान घेऊन ये. ही मग आतू येते का नाही तुला मेकअपचं सामान हे घेऊन? आणि मग तुला मोठी झाल्यावर पोरं चिडावत्याल का नाही, आयो शाळा शिकलीच नाही आणि ही अडाणीच आहे आणि हिला कायच आहे ना, असे म्हणत्याल का नाही पोरं? मग आपली शाळा शिकायची, रोज शाळेत जायचं, बालवाडीला जायचं. मॅडमचा फोन सारखा येतोय की मायरो शाळेत काय आहे ना, तर म्हणलं मायरोला मी गावाला घेऊन गेलती, मायरो माझ्या पाठीमागं आलती, मायरो आता शाळेत येणार आहे उद्यापासनं. तर आपलं रोज शाळेत जायचं. परत पुढल्या वर्षी ह्याला जायचं, पहिलीला जायचं. मग पहिलीला इरबळ शाळा असती.
आम्ही उद्या सकाळ झाल्यावर आम्ही देवाला जाणार आहे.
देवाला बी जाणार आहे वय?
हा.
बर, देवाला बी जायचं, शाळेत बी जायचं. देवाला म्हणायचं देवा मला शिक्षण शिकू द्या, मी चांगली पास व्हाव द्या, हं? पहिला नंबर माझा याव द्या, असं म्हणायचं देवाला.
म्हणजे येईल वय.
हां, म्हणजे शाळा येते, शाळा लिहायला येतं, वाचायला येतं मस्तपाकी. परत तो मोठे झाल्या, बाब्या मोठा झाल्या, बाब्याला बी न्यायचा हाताला धरून तू तू
मी काका एवढं झालं की एवढं झालं की मी काकाव घेऊन असं काकाव घेणार मी.
हा काकव घेऊन जायचं. मग बाब्याला बालवाडी सोडायचं, तो पहिलीला जायचं शाळेत. मग बाब्या पण येणार शाळेत, मग बाब्याने दोघाने जायचं एकामेकाच्या हाताला धरून शाळेत मस्त.
धरून नाही, काकाव घेऊन.
मग बर काकव घेऊन जायचं बाब्याला तो, आणि बाब्याला बालवाडीत सोडायचं.
हा. त्याला त्याला काट टोचायला लागल्यावरच मी नाही काकाव
हं? आणि काट टोच तर कशाला बाब्याला बोट घ्यायचा नाही वय पायात घालाय? आता तुम्ही दोघं बी आपाट चाल.
कोण कोणीकडे?
बाब्या नाही तुला झेपल्या, मग तू पण आपटली आणि बाब्या बी आपटला, दोघं बी आपट चाल. असं होईल का नाही गंमत?
त्याला चालाय येत नाही की.
येईल की चालायला त्याला,
नाही.
तुझ्यापेक्षा पुढं तुरु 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 पळल.
कसं?
असा तुरु तुरु पळलं.
असा.
हां, त्याला बूट शिट्टीचा घेतल्या, शिट्टी वाजल्या बुटाची, मग ते नाचू नाचू पळल बघ पुढं, तुझ्या बी पेक्षा पुढं जाऊन बालवाडीत बसल.
हम्म.
आणि मग म्हणल, आमची ताय आली का, मी येऊन बसलो शाळेत. मग ताय तर हळूहळू दमाने जाणार आणि बाब्या बुंगाट पळत जाणार शाळेत, हाय का नाही?
माझ्या माग
हां, तुझ्या मागं मागं येणार. दोघाला बी दप्तर, दोघाची दप्तर तो घ्यायची. मग बाब्याला बालवाडीत बसवायचा.
इथं एक माझं अडकवणार आणि एक इकडं.
आणि इकडं एक अडकवायचं, दोघाचं दुईकडं अडकवून न्यायचं दप्तर.
हा.
असं करायचं. मग आतू गेली तर करापतंय का?
ते पडल्यावर उचलणार.
उचलायचा त्याला. आणि कशाला पडतोय, चांगला आहे कंटक, त्यो बी नाही पडत.
हा. पडल की.
तर का आता जाणार आहे भावा बहिणीनं उद्या मायरू शाळेत, शाळा शिकणं.
देवाला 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 जाणार आणि परत येणार आणि शाळेत जाणार.
असं होय.
हा, असं करणार.
कोणच्या देवाला जाणार आहे?
लक्ष्मीच्या.
लक्ष्मीच्या देवाला होय.
हा.
म्हणजे लक्ष्मी आयला का लक्ष्मीच्या देवाला?
लक्ष्मीला.
अगं लक्ष्मी आयला जायचं, पाया पडायचं, लक्ष्मी आई मी चालली शाळेत म्हणायचं, मला चांगले मार्क पडू द्या मस्त, मला लिहाय येऊ द्या, असं पाया पडायचं, असं देवाला मागणं मागायचं.
आणि तू मागते का?
मी बी मागते की.
होय.
आणि मग बाबा भावा बहिणीनो, आता आपण काय केलंय, 2-3 चपात्या केल्यात बघा. मी तर जेवलीच नाही सकाळ धरणं. योगिता गेली, ती मला जीव वाटाणा आणि करमाना बी काय, आणि आता सुद्धा कायच करमाना, तिचं ध्यान होतं या.
जायचंय का मग तिकडं तुला? तिकडं जायचंय का आतोकडं बाकी?
झोपताना भांडणं व्हायची आवीची दोघाची.
कुठं?
हिथं.
मग त्याला पण न्यायचं.
तो म्हणायचा मला झोपू दे वर, आणि ती म्हणायची मला झोपू दे, आजच्या दिवस आहे मी इथं, मला झोपू दे, उद्या चालली मी माझ्या घरी. रात्री चाललं होतं दोघाचं जरा मस्करी. आहो म्हणायचा मला झोपू दे वर दिवाणवर, आणि योगिता म्हणायची, तो म्हणायचा तो खाली झोप, तर ती म्हणायची राहू दे का रे, झोपू दे की, आजच्या दिवस आहे मी, मी चालली उद्या माझ्या घरी, मग तू झोप तोपला. असं मायरून दोघी झोपायच्या. आता मायरू तू कुठं झोपणार?
अंकल.
अंकल पशी झोपणार होय.
हा.
आज मायरू अंकल पशी म्हणते झोपणार मी.
हो का? आईकडे झोपलं की अंकल पशी, आईकडे झोपलं की अंकल पशी, आणि आतू झोपली की आतू पशी झोपणार.
हा, तिथं कसं आतूच्या आणि माझ्यामध्ये दोघीच्या झोपायची तो, आहे का नाही?
असं करते मी. हा.
आणि कोणीकडे बी फिरायची, कशी बी फिरायची, असली मायरू.
अशी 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 फिरत.
अशी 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 कुठं बी फिरायची. आणि योगिताच्या पुढ्यातनं उठायची आणि माझ्या पुढ्यात घुसायची, माझ्या पुढ्यातनं उठायची आणि योगिताच्या पुढ्यात घुसायची, अशी मायरू करायची. तर भावा बहिणीनं, जेवण नाही झालं आपलं, जेवण करायचं. आता आवी कुठं गेला काय माहिती, गेलता कामाला.
ते आताशी आताशी चालताना गेला.
आता इथलं काम संपलंय वाटतं. ते आता उद्याचा ठेपा बघत असेल कुठं काम आहे का नाही. तर मी म्हणलं कुठं काम असेल तर सांग बाबा, म्हणजे माझे मी लवकर उठून डबा ही तयार करेन तुझा. आता मायरू मांडे बसली आणि मला काय म्हणते, तुझा पाय दुखत नाही वय? तर म्हणलं दुखू दे दुखला तर. आता तू बसले मांडीव तर तुला म्हणू माझा पाय दुखतोय, उत्तर मायरो उत्तर मायरो, हा <laughs> माझा लय पाय दुखतो. मग आता मायरो बसली मांडीव, मला म्हणते पाय दुखतोय का तुझा? तर म्हणलं दुखू दे दुखला तर काय करायचं मग, दुखला तर दुखला.
मग दाबायचा का?
मग दाबायचा दुखायला लागल्यावर पाय.
आणि डोकं दुखायला लागलं?
डोकं बी दाबायचं.
हात दुखायला लागलं?
हात बी दाबायचा.
पाय दुखायला लागलं?
पाय बी दाबायचा.
पोट दुखायला लागलं?
पोट बी चोळायचं.
आय.
<laughs> किती लाजली बाया मायरू, मायदाळे लाजते मायरू.
<laughs>
<laughs> मायरू लय लाजायला लागले बाया. थांब थांब चालू. तर भावा बहिणींनो, आपण आता बटाटा केलाय, बटाटा.
दाखव ना.
तिखट नाही, तिखट.
हा.
चटणी नाही म्हणून हिरव्या मिरचीचा बटाटा केलाय.
दाखवाय आणू का?
आणखी दाखवायला भावा बहिणीला. आपल्याला चटणी संपली आपली, आणि ती एकाची चटणी काय खाऊ वाटाना, कसलंच कालवण होतंय. मग काय केलं, ह्या का हिरवी मिरची कुरावली आणि हा का हिरव्या मिरचीचा बटाटा केलाय. बटाटा मी असला.
मला लय असला खाऊ वाटतं.
हा का असला बटाटा केलाय हिरवी मिरची टाकून.
माझ्यासाठी माझ्यासाठी आणलाय केलाय का असं?
हा, आणि नीट ठेव झाकून मायरो. तर आपण हिरव्या मिरचीचा बटाटा केलाय. आता मिरची आणावी लागल आणि एकाची चटणी काय चांगली नसते म्हणून मी काय आणलीच नाही. तर आमच्या इथं ही थंड वाजायला लागली काय तुला?
हा.
आमच्या इथं मिरची शेतकरी एक आहे, त्यांच्यात ही काय मिरची आहे, त्यांनी जत्रा दिवशी बऱ्याच माणसांनी घेतली त्यांच्याकडून. तर त्यांची आणि माझी काय गाठच पडा नाही. त्यांना विचारायचं आहे की मिरची कशी किलो आहे म्हण. तर म्हणलं आपण आपली एखादा किलो घ्यावावी आणि आपलं तिखट करावं. घरचं तिखट कसं ऐकल, मस्तपैकी घरच्या तिखटाने कालवण ही होतं. एकाची चटणी काय धडाची लागा नाही. सकाळी वांग जे मी केलतं ते कसलंच लागायला लागलं वांग. मी आता नाहीच खाल्लं, पण पोरांनीच खाल्लं. मग ती म्हणली काय बाबा बराबर नाही चटणी. बरं म्हणलं आपण आपली घरी करू. तर बघू आता करायची घरी आपली.